दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Athawale महिला आघाडीच्या वतीनं सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बदलापूर येथे घडलेल्या घटनेबाबत महिला जिल्हाध्यक्षा छायादिदी सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून निदर्शने करण्यात आली व सांगली जिल्हा अधिकाऱ्याद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाद्वारे रिपब्लिकन आठवले पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथदादा ठोकळे, महिला अध्यक्षा महिला जिल्हाध्यक्षा छायादिदी सरवदे, कुपवाड शहराध्यक्ष संतोष सरवदे, रिपाई सदस्या मनीषा थोरात आदींच्या सह्या आहेत. काही दिवसांपूर्वी बदलापूर जिल्हा ठाणे येथील एका शिक्षण संस्थेमध्ये दोन मुलींवर झालेल्या अन्याय अत्याचाराचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपापल्या परीने जन आंदोलन छेडले आहे. बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी सांगली जिल्हा आक्रमक झाले असून आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदर घटनेचा तीव्र निषेध करून आरोपीला मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा Republican Party of India Athawale तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा यावेळी प्रशासनास देण्यात आला. बदलापूर जिल्हा ठाणे येथील घडलेल्या घटनेबाबत प्रशासनाने गंभीरपणे दखल घेऊन यापुढे खाजगी व सरकारी शिक्षण संस्थेमध्ये काही महत्त्वाच्या सुरक्षा बाबतीतल्या सूचना यावेळी जिल्हाध्यक्ष छायादिदी सरवदे यांच्या माध्यमातून देण्यात आल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महिला जिल्हाध्यक्ष छायादिदी सरवदे म्हणाल्या, प्रशासनाने गोरगरीब, आदिवासी, अनुसूचित जाती जमाती समाजाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनीकरिता वसतिगृह बांधलेले आहेत. सदर वसतिगृहामध्ये बदलापूरसारख्या घटना यापूर्वीही घडल्या आहेत, तरी यानंतर बदलापूरसारख्या घटना निवासी शाळांमध्ये अथवा वसतिगृहांमध्ये घडू नयेत म्हणून सरकारने वेळीच उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. अनुदानित अथवा विनाअनुदानित बालाश्रमामध्ये सी सी टी व्ही बसवण्यात यावेत. बालाश्रम तसेच संगोपन केंद्रामध्ये देखभाल व नियंत्रणाकरिता महिला सदस्यांची समिती स्थापन करण्यात यावी. सामाजिक न्याय विभागाच्या मुलामुलींच्या वसतिगृहातील कामकाजावर तसेच विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वसतिगृहनिहाय तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली अशासकीय सदस्यांच्या सहित समित्यांची स्थापना करण्यात यावी. यामध्ये मागासवर्गीय सदस्यांचीच अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात यावी. शाळा तसेच महाविद्यालय स्तरावर देखील अशाच समित्यांची निर्मिती करण्यात यावी. वसतिगृहातील कामकाजाचे आवश्यक कर्मचारी हे खाजगी संस्था किंवा रोजंदारी स्तरावर न घेता शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. मुलींच्या वसतिगृहामध्ये अधीक्षक म्हणून महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी व प्रत्येक वसतिगृहात सी सी टी व्ही बसवण्यात यावी. विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या भोजनाची व्यवस्था खाजगी ठेकेदाराकडून बंद करून शासकीय कर्मचाऱ्याकडून पूर्ववत सुरू करण्यात यावी. तरी वरील सर्व सूचनांचे शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन त्याची तत्काळ अंमलबजावणी करावी, असे महिला जिल्हाध्यक्षा माननीय छायादिदी सरवदे यांनी सांगितले. हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.